नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवत आहोत आपल्या मेंढ्यासाठी खुराक, म्हणजे मेंढ्याचे जे कोकरं असतात त्यांच्यासाठी खुराक. म्हणजे तसं आपण मेंढ्याला पण हा देणार आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय. तर बघा, हे जे दिसतंय हे आहे आपलं करडीची पेंट. ही भुकटा दिसतोय, मक्का भरडा. आणि याच्यामध्ये बघा गोळी पेंट, मक्का भरडा आणि हरभरा चुना. म्हणजे आता याच्यामध्ये प्रमाण सांगतो तुम्हाला कसं कसं आहे. तर जी करडीची पेंट आहे, म्हणजे करडीची ढेप, करडी पेंट आपण घेतली, त्याच्यामध्ये 50 किलो करडी, 50 किलो मक्का भरडा आहे, 45 किलो मक्का भरडा आणि आपली गोळी पेंट, समृद्धीची गोळी पेंट आपण ती घेतली 50 किलो आणि मक्काची आपली याची हरभऱ्याची चुनी आहे ती एक आपली 5 किलो. म्हणजे आपलं असं टोटल आहे 1.5 क्विंटलचं हे तयार झालेलं आहे. हे बघा, अशी पेंट असते ती आणि चुरा केल्यानंतर ती अशी होती. करडीची पेंट. आपण असा खुराक तयार केलेला आहे. तर आपण चला तुम्हाला पुढं दाखवतो ही खुराक कसं घालायचा आणि कसं भरायचं आहे. बघा, असं आपण मिक्स करून घेतोय पूर्ण खुराक असा पावड्यानी. आता इथं कॅमेरा धरायला दुसरं कोणी नाही, तुम्हाला पूर्ण आपण लाईव्ह दाखवलं असतं. असं पूर्ण मिक्स करून आपण पहिले घेतलेला आहे, पण एक व्हिडिओ काढण्यासाठी तुम्हाला दाखवतो. पावड्यानं आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. तुम्हाला दिसतंच असेल त्याच्यावरती काय काय. तर हे बघा, पूर्ण भरडा असा आपण मिक्स करून घेतलेला आहे. हे असं आपलं पूर्ण यांचा खुराक आपण तयार केलेला आहे. असा आपण खुराक तयार केलेला आहे आणि आपला थोडा खुराक आपण आपल्या भद्राला पण देतो, आपल्या शरीरासाठी आपण ठेवलेला आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आपण भरडा आपल्याला कशात भरायचा आहे. तर बघा, आपण हा खुराक आपल्या शेडमध्येच एका कोटीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत.
हे बघा, आपलं पूर्ण असा खुराक आपण या कोटीमध्ये भरून ठेवू. म्हणजे काय होतं, खुराक जागेवरती असला का टाकायला जास्त काही वेळ लागत नाही आणि तेवढंच आपलं लांबून आणण्याचं त्याचं काम वाचतं आणि इथं असल्या जवळ असल्यानंतर कोणीही टाकून देतं. तर बघा कशा आपल्या मेंढ्या खाण्यासाठी कसे करतायत. आपण त्यांना असा खुराक स्पेशल आपण शक्यतो या कोकरासाठी तयार केलेला आहे, कारण की आपण यांना आता 2 महिन्यानंतर विक्री करणार आहोत. पहिले आपण विक्रीसाठी काढलेले होते ते, पण त्यावेळेस नाही विक्री झाली. तर आपण आता या असं दिसत आहे, 2 महिन्यानंतर तुम्हाला लगेच त्यांचा रिझल्ट त्या खुराकपासून वाढलेला दिसेल. आणि इकडे शेळ्या वगैरे आपण सगळं पिल्लं ते सगळं विक्री झालेले आपले, ते आता उद्या आपल्या फार्मवरून जातील. असं आपलं म्हणजे आपण खुराक त्याच्यात स्टोअर करणार आहोत. म्हणजे कसं पाणी वगैरे आला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि एखाद्या वेळेस एखादी मेंढी वगैरे काही बाहेर निघलं तर त्यांना खाता पण येणार नाही. तर हे बघा, असं आपला खुराक आपण तयार केला. बरंचसं असं मटेरियल त्याच्यामध्ये. आणि एक तुम्हाला सांगायचं विसरलो, त्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकलेलं आहे. मीठ एक 2 किलो मीठ आपण त्यात टाकले. 2 किलो नसेल, 1 किलो भर मीठ असेल, ते 1 किलो आपण त्यात मीठ टाकलं. तर आपण बरेच जण असे करतात की बाजारमधून कोकरं खरेदी करतात आणि घरी आणून त्यांना थोडे मोठे करून विकायचा प्लॅन त्यांचा असतो. तर ते जर आपण केलं तरी विक्री करायची तर त्यांच्यासाठी खुराक द्यावा लागेल. आणि खुराक कसं बनवायचा आहे तर आपण असं बघितलं असं आपण खुराक बनवू शकता. आणि बिना आपण एवढं मेहनत करून जर आणली तर बिना खुराकीची काही बनणार नाही. असे बाजारातून आपण पिल्लं खरेदी करावी 3-3 4-4 हजारपर्यंत आणि असे करून आपण त्यांना घरी आणून चांगला प्रकारचा खुराक देऊन एक 3-4 महिने सांभाळावं लागतं. असं नाही की आपण कोणाचा व्हिडिओ बघितला, आणले, 2 महिने सांभाळले आणि विकले, पैसे डबल होतं, असं नाही. 4 महिने तरी आपल्याला सांभाळावं लागणार आहे, त्यावेळेस आपले पैसे वाढतील. चला तर आपण आपला खुराक पूर्ण तिथं आपला स्टोअर करून ठेवू. तिथं मला तर वाटतं ते 1.5 क्विंटलचं ते हे असेल आपलं. हे पूर्ण आपले फॅमिली मेंबर गेले, विक्री झाले. आज आपल्या फार्ममधून ते जातील, रात्रीचे जातील नाही तर उद्या. नगरमध्ये विक्री झालेली आहे.
नगरमध्ये विक्री झाली. आणि इकडं आपलं असं नियोजन खुराकीचं, खुराक पाणी वगैरे जे ऑटोमॅटिक सिस्टम आहे त्याच्यासाठी इकडं आपण ही टाकी बसवली आणि तिकडे ऑटोमॅटिक ते पाणी ज्यावेळेस प्यायचं त्यावेळेस तिकडं जातं आहे. आणि त्याच्यानंतर खुराकबरोबर चाऱ्याचं पण नियोजन तुम्हाला दाखवतो. इकडं तुवर भुस्सा, त्यात हरभरा भुस्सा आपण असं स्टोअर केलेलं आहे. इकडं मुरघास आणि तिकडं नेपियर, ही कुट्टी मशीन, याच्यात कुट्टीकरण आपण ते सर्व काही मिक्सिंग करून टाकतो. असं आपलं खुराकचं त्याचं नियोजन. आणि चला आपण आता खुराक भरायला जाऊ. हे आपण आता खुराकचं नियोजन बघा. आपलं आता इथं खुराक, इथं आपण आपला खुराक आपण काढलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण आपला 1-1.5 क्विंटलचा खुराक आपला तयार झालेला आहे इथं. बघा किती मस्त प्रकारे मस्त छान असा खुराक. याच्यामध्ये खास करून वजन वाढीसाठी हे जे दिसतंय तुम्हाला, ही आहे करडीची पेंट, शेंगदाणा पेंट आपण यात काढणार होतो, पण यावेळेस आपण शेंगदाणा पेंट नाही काढली, कारण की करडीचा पण शेंगदाणा पेंट पेक्षाही चांगला रिझल्ट आहे असं ऐकलं आहे. आपण ट्राय करून आता बघतोय. आपला खुराक. ठीक आहे, तर धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.